हा तर मित्रांनो, पुन्हा एकदा नमस्कार आणि स्वागत येणाऱ्या चहाच्या ठिकाणी, ज्याचं नाव आहे सलगर अमृत तुल्य. त्याच ठिकाणी मी आता पोहोचलोय. आता इथं तुम्हाला सांगायचं म्हणजे इथं आम्ही इथला जो चहा आहे तो मला वाटतंय चार पाच वर्षापासून आम्ही ह्या सलगरचा चहा आम्ही पितोय. ह्या चहाची क्वालिटी वेगळीच आहे. आणि तुम्हाला सांगायचं रिझन म्हणजे काय, एकदा तुम्ही येऊन इथला चहा ट्राय करायलाच पाहिजे, असा हा चहा आहे. आता हा जर बघायला गेलं तर ह्या चहा आहे कुठे सांगतो तुम्हाला मी. माझ्या बरोबर समोर एक हायवे आहे, तिकडे जो समोर तुम्ही जो बघताय तो आहे हायवे. त्यानंतर डाव्या बाजूला जो तो तिकडे जो रोड तुम्हाला आता समोर दिसतोय तो कोल्हापूरमध्ये एंट्री आपण केली. कोल्हापूरमध्ये एंट्री केल्यानंतर बरोबर उजव्या बाजूला ऑलमोस्ट एक कोल्हापूरमध्ये एंट्री केल्यानंतर एक शंभर दोनशे मॅक्सिमम तीनशे तीनशे मीटरच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. जसं की आता आपण इकडे बघतोय हे आहे सलगर अमृत तुल्य. आता नाही तर लास्ट टाइम आम्ही कर्नाटकमध्ये चिकोडी तालुक्यात बेळगाव जिल्ह्यात वगैरे गेलेलो होतो, तिथं सुद्धा यांच्या शाखा आहेत. आता यांच्या चहाची स्पेशालिटी जर बघायला गेलं तर यांच्या चहामध्ये पाण्याचा वापर करत नाहीये. आणि एकदा ना एकदा तर तुम्ही, जसं मी तुम्हाला सांगितलंय की कोल्हापूरमध्ये असणारे हे जे टॉपचे अमृततुल्य चहा आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघतोय, त्यापैकी हे एक ठिकाण, इथं तुम्हाला एकदा ना एकदा तरी इथं येऊन चहा घ्यायलाच पाहिजे, असं हे स्पेशल ठिकाण आहे. आणि जर माझ्या अगोदर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही इथं चहा घेऊन गेला असाल तर ते मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि कसा वाटला तुम्हाला इथला चहा हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुढच्या लोकेशनवरती, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.